आणि आता उद्याच्या सत्तावीस तारखेला मुंबईला मराठे निघणार आहेत, त्याचा इशारा देण्यासाठी मांजरसुंब्याच्या परिसरात बालाघाटावर आणि ग्रामीणमध्ये ही बैठक व्हावी असं सगळ्यांचं हे आल्यामुळे मनोजदादांनी बालाघाटावर तारीख दिली. बीड जिल्ह्याची ही बैठक होते, परंतु हे बैठक नसून ही मराठ्यांची विशाल महासभा होणार आहे. आणि या सभे या बैठकीच्या सभेच्या माध्यमातून मनोजदादा सरकारला सांगणार आहेत की ये मांजरसुंब्याची बैठक ये तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. या पद्धतीनं मनोजदादा इथून सरकारलाही इशारा देणार आहेत. जे आरक्षणाला जाणून बुजून कुणाची तरी सुपारी घेऊन विरोध करतात त्यांनाही इशारा देणार आहेत. आणि या भागातल्या महिला भगिनी असतील, बीड जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत मनोजदादाच्या, त्यांना आपले मनोजदादा हे लाडका भाऊ म्हणून इकडं महिलांनी मुंबईला न येता याच भागात थांबायचे आणि त्याचं त्यांना काय जबाबदारी द्यायची हे सुद्धा सांगणार आहेत. आणि एकूणच ही बैठक म्हणजे एक मोठ्या प्रमाणात एक वेगळा संदेश देणारी ठरणार आहे.